आणि त्या म्हणत्या 15 आरची तुम्हाला हे देणार, मग देऊ नका 15 आरची.
त्या काही देणार नाहीये, त्या फोटो काढून आणि मग करतील. सांगते मी त्या मॅडमला.
नाही मॅडम, विषय तुम्ही इथे टक्केवारी काढणार का? सगळी पिकं गेले आणि टक्केवारी तुम्हाला तुम्ही आम्हाला इथं सांगणार का?
अतिवृष्टीनं राज्यातील अनेक भागात शेतकरी उद्ध्वस्त झाल्याची दृश्य आपण सातत्यानं पाहतोय. पण आता शेतकऱ्यांना चिंता आहे ती नुकसान भरपाईची. मराठवाड्यातील अनेक जिल्ह्यात पुरामुळे शेती उद्ध्वस्त झाली आहे. पण तलाठी आणि कृषी अधिकारी नुकसानीचे सरसकट पंचनामे करत नसल्याची शेतकऱ्यांची तक्रार आहे. जालन्याच्या जामवाडी इथं असाच प्रकार घडला. सरसकट पंचनामे केले जात नसल्यानं जालन्याच्या जामवाडी इथं यावेळी शेतकऱ्यांनी पंचनामे करण्यासाठी आलेल्या तलाठी आणि कृषी सहायिका यांना जाब विचारला.
करा 15 आर हे 10 आर करू नका, सरसकट करा.
पिकाचा राहिले नाही राव. आता ते तुम्ही आता हे पहा बंगाळे मॅडम, तुम्ही शेतकऱ्यांचेच मुलं आहात.
हे 29 आर आणि त्याच्यामध्ये 15 आर करायला लागले, कशाला ते काय तुटी पुजी राहणार आहे मग.
या ज्या उभा आहे ते बी गेलाच राव.
नाही नाही, देऊ जा वापस करू नका.
त्यांना मग करू नका. आम्ही तुम्हाला पंचनामे, तुम्ही शेतकऱ्याचा पूर्ण पीक गेला आणि सांगता टक्केवारी काढताय, चुकीचं आहे.
शेतकऱ्याची तुम्ही हे करता का? हेळवणा नाही नाही, शेतकऱ्याची तुम्हाला हेळवणा करायचं
हा पूर्ण सडलेलं पीक आहे,
बर काका,
असेल तर वापस जा, पंचनामे करू नका ना, आम्हाला काही देऊ नका, काही लागत नाही आम्हाला.
चुकीचं. पंचनामे करू नका, आम्ही पंचनामे करून देत नाही तुम्हाला.
बर काका, किती किती क्षेत्र आहे तुमच्या डोळ्यापुढे?
जा.
अरे मॅडम, तुम्ही
29 गुंठ्यामध्ये 15.
बर तुम्ही सांगा ना किती नुकसान
शेतकरी, आम्ही काय सांगणार?
अहो आम्ही थोडी म्हणतो तुम्हाला पंचनामे
तुम्हाला कशाचा प्रशिक्षण दिलंय?
नाही.
तुम्ही पुढे जाणार अजून पाणी हे का
हे चुकीचं करताय.
मग हे आता
नाही?
पहा, पाणी इतकं पाणी आहे, तिथं
पहा बरं मॅडम, हे चला
अहो
परिस्थिती काय आहे?
चला, तुम्ही आता काय करा, तुम्ही चला,
मॅडम, मला सांगा तुम्ही 29 आर जमीन आहे आणि 29 आर मध्ये 15 आर देता, 15 ना
हे चुकीचं आहे. आणि मग ते टक्केवारी काढता काय?
मग 50% नुकसान झालं ना काका?
85 रुपये मॅडम देता, आम्हाला भीक देता का?
हे माल राहायला का येऊ? हे चुकी तुम्ही टक्केवारी आहे
बर
नाही नाही, भीक देता का
ना.
मी काय म्हणते सर, सरसकट पंचनामे करण्याचे आदेश तुम्ही वाटले तर
शेतकऱ्याला? आहे का नाही सांगा.
आदेश हे पहा,
मॅडमकडे तक्रार करा तुम्ही वाटलेस तर. आणि
मॅडमला आम्ही इथं आणतो पंचनाम्याला, चुकीचं आहे.
मॅडमला फोन लावतो मी, थांबा थांबा, फोन लावतो मॅडमला.
पवार मॅडमला फोन लावा. हे काय
तुम्हाला आदेश नाही का सरसकट करायचे?
नाही
नाही काय?
ना, मग तुम्ही येऊच नका पंचनाम्याला.
सरसकट करायचे आदेश नाही आम्हाला.
शेतकऱ्याला मारताय तुम्ही कशासाठी?
जा वापस, शेतकरी पंचनामे करू देत नाही म्हणा, वापस जा.
शेतकऱ्याला तुम्ही हे 2%
हॅलो,
नुकसान पहा बरं,
10% हे काय राहिलं याला?
एक मिनिट, हॅलो हॅलो, एक मिनिट, हो थांबा मॅडम,
काय राहिलं याला तुम्ही सांग बरं,
बंद करा हे सगळं.
हो थांबा. सरसकट आदेश दिलेले नाही का तुम्ही?
सरसकट म्हणजे प्रत्येक शेत पाहायचंय, सरसकट नाही.
अहो शेतीमध्येचे तर त्या मॅडम काय करायला लागल्या, 29 आर जमीन आहे, 29 आर जमीन पूर्ण खरडून वाहून गेलेली आहे आणि त्या म्हणत्या 15 आरची तुम्हाला हे देणार, मग देऊ नका 15 आरची.
त्या काही देणार नाहीये, त्या फोटो काढून आणि मग करतील. सांगते मी त्या मॅडमला.
हे बोला बोला.
इकडे
सरसकट म्हणजे 100% नाही येते.
Hello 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 madam, मी नारायण वाडेकर बोलतो, किसान काँग्रेसचा जिल्हाध्यक्ष.
सरसकट म्हणजे काय नाही पंचनामे करणं.
नाही मॅडम, विषय तुम्ही इथे टक्केवारी काढणार का? सगळी पिकं गेले आणि टक्केवारी तुम्हाला तुम्ही आम्हाला इथं सांगणार का?
अहो साहेब, सरसकट म्हणजे घरात बसून असते यादी, त्याला सरसकट म्हणतात.
टेबल न्यूज सांग.
आम्ही शेतीची पाहणी करून यादी करतो.
अरे शेतात आपण आहे इथं आमच्या जखमीवर मीठ नका टाकू ना मॅडम.
आलं का लक्षात?
इथे शेतकरी सगळं हे झालं.
साहेब ऐकून घ्या, तुमचं झालं असेल नुकसान, मी ते नाही म्हणत आहे, पण सरसकट म्हणजे काय असतं की घरात बसून यादी करायची 100%.
हा हा,
तसं नाहीये, प्रत्येक शेत पाहून मग ते यादी करायची.
तुम्ही प्रत्यक्ष शेतावर जा, याबद्दल आमचं काहीच म्हणणं नाही. आमचं नुकसान झालेलं आहे, प्रत्यक्ष या तुम्ही
शेतात पाहूनच घ्यायला लागले ना, मग त्यांना पाहू द्या ना, पाहून मग यादी
पाहू द्या. तुम्ही तुम्हाला इथं टक्केवारी सांगता का आम्हाला 25% 10%?
पाहिलं मग काय केलं ना.
कोण सांगतंय?
तुमचे कृषीचे कर्मचारी बोला त्यांना.
द्या इकडं माझ्याकडे. हॅलो.
कृषी अधिकारी. हॅलो, काय आहे मॅडम प्रॉब्लेम?
मॅडम, आता यांचं मला अर्धी कपाशी खाली पडलेली दिसतीये, त्याच्यामुळं मी त्यांचं एकूण क्षेत्र आहे 30 आर. तर मॅडम म्हणत्या बाद क्षेत्रामध्ये किती आकडा टाकायचा, तर मग त्यानुसार 15 आर त्यांनी टाकला त्यांच्या समक्ष. ते म्हणतात तुम्ही येतच कशाला इथं पंचनामे करायला, पंचनामे करूच नका, आमचं सरसकट क्षेत्र ग्राह्य धरा, असं म्हणणं आहे त्यांचं.
100% का?
हो, 30 आरची पट्टी ना
मग आता हे नुकसान झालंच ना.
अरे अर्धा एकर
त्यांची, तर
मग अर्धा एकर जमीन आहे ना
जमीन नाही त्याच्यात काय?
15 आर
तिला.
तुम्ही एक ऐका मॅडम, तुम्ही याच्या अगोदर पंचनामे केले नाही का?
त्यांचं
पहिलीच आहे का तुमची वेळ?
ह्या गावात तर मॅडम मी पहिलीच करू राहिले. आता तुमच्या तलाठी मॅडमच म्हटल्या मला की जे डोळ्यात दिसतं नुकसान सरसकटचे की.
नाही नाही, या गावात तुम्ही पहिल्यांदा करू लागले, पण याच्या अगोदर केले नाही का तुम्ही?
हो ना मॅडम, केलेले ना पंचनामे.
पूर्ण शेतकरी मरायला लागला आणि काय करू लागले.
कसे करतात ते बघा, घ्या तुम्ही.
हो, तर ते म्हणतात आता मॅडमने मला इथं क्षेत्र विचारलं, आता जे एक हा हा
क्षेत्र टक्केवारी विचारली मॅडम तुम्हाला.
तुम्ही उद्या कार्यालयात या.
टक्के.
आता फक्त पाहणी करून या आणि उद्या या तुम्ही दोघी जणी कार्यालयात.
हा
कोण तलाठी आणि कोण तुम्ही आहे ते.
हा
बरं ठीक आहे.
बाकीच्या लोकांना जरा मार्गदर्शन द्या तुम्ही दोघी जणी.
हा, वरिष्ठांचं मार्गदर्शन घ्या तुम्ही.
बाकीच्या तालुक्यातले काय करतायत तलाठी आणि
जय इकडे
हा, आता त्यांचं म्हणणं आहे की आता आमचं
कृषी
पहा ना, पाहायला आमचा विरोध नाहीये, त्याला विरोध नाहीये.
30 आर कपाशी आहे तर पूर्ण 30 आरच कपाशी घ्या.
मॅडम, 30 आर आहे,
पण
हा.
तुम्हाला 5 एकर नाही सांगत ना.
शेतकऱ्याला जे उभे पीक आहे त्याचा बी माल गेला ना हो.
जालना जिल्ह्यात गेल्या आठवड्यात झालेल्या मुसळधार पावसामुळे शेती पिकाचं मोठं नुकसान झालंय. प्रशासनाकडून या नुकसानीचे पंचनामे सुरू झालेत. मात्र सरसकट पंचनामे करण्याची शेतकऱ्यांची मागणी आहे. याच पार्श्वभूमीवर जालन्याच्या जामवाडीतील शेतकऱ्यांनी पिकांच्या नुकसानीचे पंचनामे करण्यासाठी आलेल्या तलाठी आणि कृषी सहायिका यांना सरसकट पंचनामे करत नसाल तर येऊ नका असं सांगत धारेवर धरलं. आता यावर सरकार काय भूमिका घेतं ते पाहणं महत्त्वाचं आहे. जालन्याहून अनंत साळेंसह ब्युरो रिपोर्ट, lokmat.com.